मलाबार चॅरिटेबल बाबासाहेब आंबेडकर शताब्दी रुग्णालयात सुरू करण्यात आलेल्या माता रमाबाई आंबेडकर स्नेहभोजन सेवागृहाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते करण्यात आले आहे. शताब्दी रुग्णालयातील स्वर्गवासीय शैलजाताई गिरकर विश्रांती स्थळामध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना ही सेवा देण्यात येणार आहे. या प्रसंगी माजी मंत्री आमदार विजय गिरकर, आमदार योगेश सागर, जिल्हाध्यक्ष गणेश खणकर, माजी नगरसेवक दीपक बाळा, नगरसेविका प्रियंका मोरे, ॲडव्होकेट प्रतिभा गिरकर, दिलीप पंडित, निखिल व्यास यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. maharashtra TV 24 साठी अब्दुल कलाम, मुंबई.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलतो. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते का नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.